मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्येच बोललो होतो, आपल्या सर्वांचा लाडका बक्या डॉन विठ्ठल केसरी कात्र खटाव या मैदानामध्ये एक नंबर करणार आणि ते आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर यांनी ते करून दाखवलं. त्याच्यावरती बरेच दिवस झालं टीका होत होती की बकासुर संपला, बकासुर काय आता पळणार नाही, बकासूरला कोण पायरा देणार.
मित्रांनो बघा, काही दिवसानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज मैदानामध्ये आलाय आणि मैदानामध्ये आल्या आल्या बकासूर
बघा मित्रांनो, पण कमबॅक असा करायचा मित्रांनो की सगळेजण बघतच राहिले पाहिजेत, असा कमबॅक झाला पाहिजे.
आणि गाडी बघा, आज बकासूरला बघायसाठी लांबून लांबून लोक आले.
आणि ते बकासूरनं करून दाखवलं त्याच्या जीवावरती.
कोल्हापूर लोक
भावांनो, दहा दिवस आपल्या बकासूरने गॅप घेतला, दहा दिवस बैल मैदानात आला नाही.
दिवसाच्या विश्रांतीनंतर आज बकासूर मैदानामध्ये आला.
पण आता बैल आपला मैदानात आला आणि डायरेक्ट गुलाल नाही, आषाढी एकादशीला एक नंबर केला, एक नंबरचा मानकरी ठरला विठ्ठल केसरी. आज आषाढी एकादश होती आणि आपल्या विठ्ठलानं आज एक नंबर केला. बैलगाडी क्षेत्रात आपण आपल्या बकासूरला देवच मानतो, त्यामुळे हा आपला विठ्ठलच आहे. आणि आपल्या विठ्ठलानं आज खरंच जोरात गाडी पळाली आणि एक नंबर केला आणि त्याला सुंदर अशी साथ दिली ती म्हणजे वेगाचा शेवट, निंबाळकर सरांचा काळीज, फलटणकरांचा सर्जा. ही गाडी अतिशय सुंदर पळाली गाडी मित्रांनो. आणि या गाडीचं स्पीड खरंच बघण्यासारखं स्पीड होतं. वेगाचा शेवट सर्जा आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. आणि मित्रांनो, या सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर होता छोट्या, छोट्या ड्रायव्हर कोराळे. छोट्याने अतिशय सुंदर गाडी मारली. छोट्या बघा काय म्हणतोय पुढं.
आज एक नंबर करा. आज ती गाडी चांगली पळाली, म्हणजे आज दोन्ही बैल सरांसाठी पळाली.
आज फॅनसाठी, आज फॅन सगळं फॅन आज फक्त नजरा होतं की
सरांसाठी म्हणजे सरांच्या नावासाठी आणि सगळ्यांसाठी पळाली.
आज आणि छोटे आज बी उभा राहूनच छकड्यावर आलाय शेवटला.
आज
उभा राहूनच.
मान राखलाय, पब्लिकचा मान राखलाय.
दादा, कसं वाटतं तुम्हाला आज विठ्ठला?
म्हणजे आज विठ्ठलाचा प्रसाद आहे. विठ्ठलाचा प्रसाद आहे. आज विठ्ठलाचा प्रसाद आहे.
बघा मित्रांनो, छोट्या म्हणाला तसा ही गाडी आज फक्त आणि फक्त आपल्या स्वर्गीय निंबाळकर सरांसाठी ही गाडी पळाली. आणि या गाडीनं अतिशय चांगलं स्पीड लावलं होतं आणि त्यात आज आषाढी एकादश होती, म्हणजे आज जणू काय विठ्ठलच मैदानामध्ये धावत होता असं दिसत होतं. आणि आपल्या विठ्ठलानं आपल्या सर्व फॅन्स प्रेक्षकांचं जे स्वप्न होतं की बकासुर परत गुलालात आला पाहिजे, बऱ्याच दिवस गुलालात नव्हता, ते बकासूरनं असं स्वप्न पूर्ण केलं. म्हणजे निकाल सुट्टाच घेतला मित्रांनो. सेमी फायनल, सेमीला तर टॉप टॉपच्या गाड्या होत्या गटामध्ये, कॉकटेल, राजा अशा टॉपच्या गाड्या होत्या. सगळ्या टॉपच्या गाड्या मारत सुट्टा निकाल घेतला आणि छोट्या छकड्यावरती उभा राहून आला मित्रांनो. छोट्या ड्रायव्हरनं अतिशय चांगली गाडी हाणली आणि गाडी एक नंबर करून दिला मित्रांनो गाडीला. सर्जा वेगाचा शेवट आणि आपला हिंदकेसरी बकासुर. आणि आता मित्रांनो, अकरा तारखेला जे मैदान आहे त्या मैदानामध्ये बकासूरसोबत कोण पाहिजे हे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो.